सर्व्हिसला 10 वर्ष कंप्लीट झाला. अरे द्या रे द्या.
काय झाला? जा भिजाला जा, पाऊस येईल. चला बाय बाय. तर हाय नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा भेटलो आपण नवीन ब्लॉगमध्ये. आणि ब्लॉग आहे आपण म्हणजे आम्हाला सर्व्हिस करून झालेलं आता 10 वर्ष. 2014ला आमची जॉईनिंग झाली होती, तर आता जवळपास 2024ला आम्हाला 10 वर्ष कंप्लीट झालं आणि आम्ही सुरक्षा रक्षकचा आम्ही हवालदार झालो. सो आमचा गेट टुगेदर ठेवला आहे, म्हणजे काय तर पिसा पांजरापूर विभागात जेवढं 2014च्या बॅचची पोरं आहेत त्यांनी resort बुक केलेली एक, मग तिथं जाऊन आम्ही एन्जॉय करणार आहोत. सो आता घरातून निघतो मी, 12 महिने माझा लेटच असतो. जवळपास तिथं 9:30ला बोलवलं होतं, 10 इथंच वाजलं, पण टिटवाला आहे, जास्त लांब नाही जायचा. सो आता भेटू आपण टिटवाल्याला. भाई ना आधीच लेट झाला हो. ना त्याच्यात अवकालीच्या टावकाली इथं कधी ट्रॅफिक लागत नाही, डोल्यावर ट्रॅफिक लागले बाबो. पोरा बोलतील साला मा खोटा आहे, याचा नाही म्हणून कारणा सांगतो. खडवली वर्षा म्हणजे खडवली फाट्या वर्षा जायचा होता आपल्याला, तिथल्या तर रिटर्न फिरला हो, पण ते आता वाशिन वर्षा जायचे आपल्याला. मग आगीतल्या निघून फुफाट्यातली गत नको व्हावा, कारण वाशिनला पण कठीण गर्दी असते, ट्रॅफिक असते. बघू आणि मॅपच्या भरोश्यावर राहावा नाही, मग अशी मॅपच्याच भरोश्यावर राहिलो. म्हणलं ट्रॅफिक ना त्या कोपऱ्यावर शॉर्टकट दाखवत होती, तिथं चांगला फालगा रावा केला इथं. आता विचारित विचारित जायला लागेल, आणि विचारित जायला पण लाज वाटेल. च्या बारी याला टिटवाला इथून जायचा, वाशिन वर्ष कसा जायचा माहित नाही. ऍक्च्युली फिरलोच नाही कधी, तर काय करणार आहे. कॉलेजला गेलो, अर्धा कॉलेजने टाकला तर लगेच भरती निघली. कॉलेजच्या टायमाला काय फिरायला भेटत नव्हता, कॉलेज एके कॉलेज ना. मग भरती निघली तर कॉलेज दिला सोडून ना 2014ला भरती मारली ना BMC join झालो. ना जॉईन झाल्यापासून तर कुठंच नाही फिरायला, मग ट्रेनिंग ना मग ह्याव ना त्याव ना ड्युट्याच करून जीव चाललाय. सो विचारित विचारित जाऊ आपण टिटवाळा. ओके, वाशिंग साईडून कधी गेलो नाही, असा इकडून गेला.
चला आता वाशिंदची आपण ट्रॅफिक बघू कसं काय हालत आहे. तिथं जर चांगली असली तर लवकर पोचू. पोरा पोचली तिकडं, फोनावर फोन करत्यान. भाई यस, नशीब थोडं चांगलं आहे भाई, जिथं गर्दी होते तिथं ट्रॅफिकच नाही. लय भारी, लय भारी वाटला मस्तपैकी. जाईन पोचन आता लवकर बहुतेक. तर आता मारले काकडपाड्यात एंट्री. काकडपाड्यात एंट्री मारले ना, माझ्या जिंदगीत मी पहिल्यांदा काकडपाड्याला आलो. सो गाव बघून घ्या, काकडपाडा आहे, आपल्याला काय माहीत नाही, माहीतच नाही तर काय, पण बरोबर चालला ना, नाही तर काकडपाडा दाखवायचो ना मी इथं गोल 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 फिरायचो. काका टिटवाला सरळ ना, चला. तर आजोबा बघा अजून वीर आहे. तर काकाही आपल्याला सांगितलं आहे का आता टिटवाला सरळ आहे, यांना विचारित घ्यावा नाही का, यंग लोकांना विचारला तर हसतील. ओ my God. काकडपाड्याची शाळेची पोरा भेटल्यात आपल्याला सगळी. जा भिजाला, जा पाऊस येईल. चला बाय बाय, बघत राहा. चाललो टिटवाल्याला चाललो, तिकडून ट्रॅफिक आहे ना जाम, तिकडून निघला. चला. सो काकडपाड्याची एवढी पब्लिक, अरे देवा, पोरा आरवी होत्या ना गाडीला, असू दे, आपल्याला तर त्याच पाहिजे. बघलास बरा वाटला जरा मग इकडून आल्यासारख्याला. माव वाव वाव. पोरा ऍक्च्युली तुमचा गाव मी पहिल्यांदा बघितला ना, तुम्हाला पण भेटून जरा बरा वाटला. ओके, पुढची पण गावा भेटत भेटत जाऊ आपण. बघा हा समोराला हा गाव कुठला आहे माहिती आहे का? उशीद. उशीद गाव, उशीद. उशीद कधी बघायला भेटला असता उशीद. टिटवाळ्याकडे जाण्याचा मार्ग. आणि हा पलसुली गाव आहे, पलसुली. ओके, आता मेन म्हणजे काय आहे माहिती आहे का, जेवढी गावा इकडून बघायला भेटेल तेवढी नवीन, कारण पहिल्यांदा या साईडून टिटवाल्याला चाललो ना. येस, चला तर पलसुली पण माहीत झाला आपल्याला आता. तर मानिवडे सर भेटलेले आहेत आम्हाला.
नको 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 नको,
आम्ही एकत्र ड्युटीला होतो, म्हणजे एकत्र म्हणजे ते पोलीसमध्ये आहेत, आम्ही BMC मध्ये आहेत, पण ते असायचे कुठे पिशाला असायचे आमच्या जोडीला, आणि त्यांची फॅमिली.
कंटिन्यू करत बदला.
काय करे चुटकी. आणि हा फलेगाव आहे, फलेगाव. फलेगावचे आमच्या जोडीला ना गंगाराम जाधव म्हणून एक कामगार होते, गंगाराम जाधव. आम्ही एकत्र रिटायर झालं कधीच. आणि हा या फलेगाव. चला फलेगाव पण पहिल्यांदाच बघला. <laughs> चला तर आपल्याला सगळे मित्र आता भेटलत, आतमध्ये बाकीचे आहेत. ब्लॅक पॅन्थर पण आलेले, टायगर गॉगल लावून राहिलेले, जास्त शायनिंग मारतो. आता आता आपण जाऊ आपण फटाफट. चला
म्हणजे चालू आहे का पण?
जायला चालू आहे का म्हणजे? पीठ चालू आहे, चल लवकर.
चल आतमध्ये चल रे.
चल रे, 14ची बॅग
ओनली 4 14.
अरे लोक तिकडे काय करते, तू काय करतो इकडं? काय ब्रो, या ब्रो, या ब्रो, आयो बाबा. या आईचा डेंगुल. या का या. टोटल 17 झाला एक लॉकर घेतला, एक लॉकर घेतला एक गेली. अच्छा गावात. अरे दोन दोन तर लॉकर घे.
अरे नावाला बुवा आहे.
ए लॉकर घेतलं एक, पाहिजे होते दोन.
सो आता पहिली राईड करू आपण, वरती जाऊ आणि येस. तुम्ही का बा येतो का मागं कोणी? आया बाबा, चांगला चांगला बुंड्या भारी आपटताय. पडू पडू या दिवसा चाल आतमध्ये, दिवसा आतमध्ये चाल. ढकल ढकल
अरे बाप.
या चाल पटकन.
साईडला कर. हा असं कर.
हा प्रीती जा तू, काय नाही होणार तिला, काय नाही होणार, जा तू.
काहीच होत नाही. पाव किलो कोंबडी, पाव किलो कोंबडी.
वा! वा! वा!
बरा वाटला. उडू नको ना, आनंद आनंद. एक नंबर. चालू आहे. हे घे, तिला उचलून घे, उचलून घे, उचलून घे. चालू आहे ना. टोल्या टोल्या वाघे आगला. भाऊ फोटो काढील दादूस, तू असताना तो दादूस, दादूस फोटो काढील, काढील नाही काढणार, नाही काढणार. हा
2 वाजता पाठला.
भाई असताना तू असताना भाई फोटो काढील, काढील का? नाही काढू शकत. सो मित्रांनो, आता आम्ही जेवायला बसलोय. ह्यो आमचा नवीन पट्टू आलेले वारे. ओके, यो कालवा घे BMC कडून प्रकाश राठोड, यो दहीपले, तो प्रेम म्हात्रे, मुसले, तिकडं नावकर, किरण चव्हाण, बैनाडे, भूपेंद्र दिवसे. हे लेडीज कंपनी इकडं बघा, दर्शना, प्रीती, राणी, अश्विनी, तिचा मिस्टर वाघ्या आणि यो म्हातारा आपला काय येड्या म्हातारा काय मराठी.
इंडिया इंडिया
आणि मी प्रसाद टोले. ओके, सो आता आम्ही जेवतो. या हे आपले पडक्याचे सबस्क्रायबर आहेत, आपले व्हिडिओ बघतात. सो
हॅलो हॅलो, मस्त छान.
चाल लवकर चाल, आतमध्ये चाल.
60 रुपयाला हाफ भेटते, 60 रुपयाला हाफ.
Thank you, thank you Darshana, thank you.
अरे केकचा आता दाखवू दे ना कशाचा होता आपला. 10 वर्ष झालं. अरे देवा, ब्रह्म सुरक्षा दल. अरे काय यार पाडला रे. अरे द्या रे द्या द्या रे द्या द्या रे द्या, तो बोलतो केक द्या, बोलतो केक द्या बोलतो.
आम्ही परत येतो, परत ये. गॉगल गेला, गॉगल. या! नाचाचा आहे, नाचाचा. किरण आतून जा, बघू तू बाहेर निघतो का, मग आम्ही यावं का? जा. ए निघला निघला, ए निघला, ए निघला, चला जा, निघला, जा लवकर. या, मी सगळ्यात लेट जातो. काय झाला? वॉक में जाने वाला है. आइए, ये लोट लोट लोट. बाबा, या बाबा, या मेलो मेलो. प्रेमला पण माझ्या जोडीला यायचे, आतमध्ये घुसायचे. घुसतो का?
हो, यस.
येस, चल घुसवतो तुला. ये लवकर, ये ना लवकर.
थांब ना.
झाला?
यस.
एवढं जवळ नको लावू माझ्या. ये ये, लाव लाव लाव. देवा देवा, बेकार आहे ना? पाय जर अटकला पाय. चला आता कुणी आपला वेव मध्ये मजा मारणार आहे आणि लाटांवरती आता उडणार आहे. अजून काय काय करणार आहे?
करू काहीतरी आपण.
तुम्ही बुडाला जाऊ नका, फक्त वंडीला जाऊ नका. चला चला चला. ब्लॅक पॅन्थर आता काळा होणार आहे. सो अरे त्याच्याकडे आपला गाणी नाहीये.
हा, काय करायचं?
या! या!
ये लवकर. चला, एक लेंडूक गेला, ए दुसरा लेंडूक लवकर गेला. सो फायनली मित्रांनो, आता आपण इथं रजा घेतो. आमचा कार्यक्रम एकदम व्यवस्थित झालेले, ठणठणीत झालेले. मजा आली का तुला?
यस, मजा आली.
मजा आली, फुल मजा आली. सो इथंच ब्लॉगला एंड करतो. आमचा 10 वर्ष पण इथंच एंड करतो. आता 15 वर्षाला या भेटू डायरेक्ट. Bye bye. So मित्रांनो, ब्लॉगचा एंड तिकडच केला होता आपण, दिसू झाला, पण आता ही गँग भेटली आपली सगळी. सो अरे रे आता गाडी पंक्चर झाल्यावर समजा टँगे टँगे. चला, इथं ब्लॉगचा एंड करतो आता. बाय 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 करा. लगेच ना खाऊची पुरी.